नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातली ही बातमी आहे. हत्या प्रकरणातील सीबीआयचा तपास आता पूर्ण झालेला आहे. तपास अधिकाऱ्यांनी अहवाल delhi मुख्यालयामध्ये सादर केलाय. बत्तीस पैकी पंधरा साक्षीदारांची खटल्यातील साक्ष देखील आता पूर्ण झाली असल्याचं सीबीआयनं म्हटलेलं आहे आणि या अहवालावर सीबीआय तीन आठवड्यात आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातला सीबीआयचा तपास आता पूर्ण झालेला आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणातला सीबीआयचा तपास पूर्ण झालेला आहे, अहवाल सादर करण्यात आलाय, काय सविस्तर अपडेट?
बरोबर आहे. डॉ अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे सर्वेसर्वा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाच्या संदर्भात जी त्यांची हत्या झाली त्या संदर्भातला सीबीआयचा संपूर्ण तपास हा पूर्ण झाला आहे. तपास अधिकाऱ्यांचा अहवाल दिल्लीतील मुख्यालयात देखील सादर करण्यात आला आहे. बत्तीस पैकी पंधरा साक्षीदारांची खटल्यांची ही साक्ष पूर्ण करण्यात आल्याची सीबीआयने माहिती दिली आहे. अहवालाच्या आधारावरती सीबीआय आता तीन आठवड्यात आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती पुढे आली आहे. याचा अर्थ असा होतो की आता या संदर्भात निश्चितपणे सीबीआयच्या वतीने चार्जशीट वगैरे कशा वतीने दाखल केली जाते हे देखील पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच प्रशांत, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. नाशिक पदवीधर निवडणुकीमध्ये सर्वात जास्त चुरस पाहायला मिळते. काँग्रेसमधून बंडखोरी केलेल्या satyajeet tambe यांनी आता एक नवं ट्विट केलंय. पहिले ते तुमच्याकडे लक्ष देणार नाहीत, नंतर ते तुमच्याकडे पाहून हसतील, नंतर ते तुमच्याशी भांडतील, तेव्हा तुम्ही जिंकाल. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी शरीरानं जरी गांधीजी या जगातून गेले असतील, मात्र त्यांचे विचार अजरामर आहेत. महात्मा गांधी यांना पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन, असं ट्विट satyajeet tambe यांनी केलेलं आहे आणि या ट्विटमधून त्यांनी काँग्रेसला सूचक टोला लगावलाय. राजेंद्र विखे पाटील यांनी satyajeet tambe यांच्या समर्थनार्थ एक पोस्ट केलेली आहे. राजेंद्र विखेंच्या पोस्टनं विखे परिवार satyajeet tambe यांच्या समर्थनार्थ मैदानात उतरल्याचं समोर आलंय. शतरंज का एक नियम बहुत उम्दा है, चाल कोई भी चलो पर अपनों को नहीं मार सकते, असं पोस्टमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. राजेंद्र विखे पाटील यांची ही सूचक पोस्ट. नाशिक पदवीधर निवडणुकीसाठी आज सकाळी आठ वाजेपासून मतदानाला सुरुवात झालेली आहे आणि सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रांवर मोठी गर्दी केली आहे. नाशिकमधील सर्वाधिक मतदार असलेल्या संगमनेरमध्ये मतदारांच्या रांगा लागलेल्या आहेत. तर या निवडणुकीमध्ये नशीब आजमावणाऱ्या उमेदवारांकडून मतदारांनी अनेक अपेक्षा व्यक्त केल्या आहेत.
डॉक्टर सुधीर तांबेंनी जे काम केलेलं आहे त्याच्यामुळे कुठल्या प्रकारचा आम्हाला धोका नाहीये. एकदम लोकप्रियता भरपूर आहे आपली. खूप चांगली प्रतिक्रिया आहे की तुम्ही समाजामध्ये अगदी एकमुख झालेले आहात. समाजामध्ये सुख दुःख आणि जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पूर्ण परिवार सतत कार्य करत आहे.
चांगल्या वातावरणात हे निवडणूक पार पडत आहे आणि खरंच आमच्यासाठी पोषक वातावरण होतं. ठीक आहे, जुन्या पेन्शनचा काही विवाद होता, परंतु जुनी पेन्शन हे काँग्रेसच्या कार्यकाळात बंद झालेली असल्यामुळं आम्ही कन्व्हिन्स करण्याचा ज्या पेन जे जुने पेन्शन दोन हजार पाच नंतरचे जे शिक्षक आहे त्यांना कन्व्हिन्स करण्याचा पूर्ण प्रयत्न केला. आता आज निवडणूक होत आहे आणि दोन तारखेला रिझल्ट येणार आहे. या निवडणुकीत निश्चितच भारतीय जनता पार्टी समिती समर्थित उमेदवार माननीय नागो गाणार हे नक्कीच निवडणूक जिंकतील.
नागपूर विधान परिषदेच्या शिक्षक मतदारसंघासाठी आज मतदान पार पडतंय. महाविकास आघाडीचे सुधाकर अडबाले, भाजप समर्थित नागो गाणार आणि शिक्षक भारतीचे राजेंद्र झाडे यांच्यामध्ये लढत आहे. पाच जिल्ह्यात सकाळी आठ ते चार पर्यंत मतदान, तर गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळी सात ते दोन या वेळेमध्ये मतदान होणार आहे. या विभागात एकूण एकोणचाळीस हजार चारशे सहा शिक्षक आहेत आणि सर्वाधिक सोळा हजार चारशे ऐंशी मतदार नागपूर जिल्ह्यात आहेत. नागपूर विभागातील एकशे चोवीस मतदान केंद्रांवर मतदान होत आहे. कोकण विभाग शिक्षक मतदारसंघात पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. कोकण शिक्षक मतदारसंघात एकूण आठ उमेदवार रिंगणात आहेत. रत्नागिरीमध्ये देखील मतदानाला सुरुवात झालेली आहे. पालघर जिल्ह्यात सहा हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शिक्षक मतदार असून यासाठी पंधरा मतदान केंद्र उभारण्यात आलेली आहेत. सातशे सदुसष्ट सदुसष्ट शाळांमधील चार हजार चारशे अठ्ठ्याऐंशी शिक्षक मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तर पनवेलमधील दिबा पाटील शाळेमध्ये मतदानाचं केंद्र असून सकाळपासूनच मतदान केंद्रावर गर्दी झाली आहे. तिकडे मराठवाडा शिक्षक मतदारसंघ मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. सकाळी आठ वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. मराठवाड्यामध्ये दोनशे सत्तावीस मतदान केंद्रांवर मतदान होत असून औरंगाबाद जिल्ह्यात तब्बल त्रेपन्न केंद्रांवर शिक्षक मतदारसंघासाठी मतदान पार पाडतायत. नांदेड जिल्ह्यात एकूण एकोणतीस मतदान केंद्रांवर मतदान सुरू आहे. मतदान केंद्रांवर पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून मतदान प्रक्रिया विना अडथळा सुरू आहे. तर उस्मानाबादमध्ये देखील पंचवीस केंद्रांवर मतदान पार पडतंय आणि मतदानाचं live वेबकास्टिंग देखील केलं जातंय. एक मोठी बातमी, satyajeet tambe यांच्या विजयाची खात्री असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. अन्य उमेदवारांची चर्चा करण्याची आवश्यकताच नसल्याचं त्यांनी म्हटलंय. तर मामानं पक्षालाच मामा बनवलं अशी टीका देखील विखेंनी थोरात यांच्यावर केलेली आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी सत्यजित तांबेंसाठी काम केलेलं आहे आणि भाजपच्या कामाचा सन्मान ठेवतील हा विश्वास असल्याचं विखे पाटील यांनी म्हटलंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी हरीश दिमोटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हरीश, satyajeet tambe यांच्या विजयाची खात्री असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील म्हटले.
नक्कीच यावरूनच हे स्पष्ट होताना दिसतंय की भाजप नेते राधाकृष्ण विखे पाटील हे कुठेतरी satyajeet tambe यांच्यासाठी मैदानात उतरलेले दिसत आहेत. कारण आपण बघितलं तर भाजपने अजूनही पाठिंबा कुणालाही जाहीर केलेला नव्हता. स्थानिक पातळीवरती निर्णय घेण्याचा अधिकार जो आहे तो पक्षाने दिलेला होता. त्या मग त्यामुळेच कुठेतरी राधाकृष्ण विखे पाटील असतील, खासदार सुजय विखे पाटील असतील, यांची सगळी यंत्रणा सत्यजितसाठी काम करताना दिसत आहे. आज सकाळी त्यांनी जेव्हा मतदान केलं त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली की satyajeet tambe हे विजयी होतील हा विश्वास आम्हाला आहे. त्यामुळं यावरून स्पष्ट होतंय की सत्यजित तांबेसाठी ते काम करतायत. दुसरीकडे त्यांनी भाजपात प्रवेश करावा असा आग्रह देखील आमचा राहणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. आणि भाजपने जे त्यांच्यासाठी काम केलंय, काम करतंय आज, याचा ते आदर राखतील आणि सन्मान ठेवतील असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळं satyajeet तांबेंचा विजय निश्चित असल्याची खात्री विखे पाटलांना आहे आणि लवकरच निकाल आहे, आपण यावरून ते स्पष्ट होईल. कारण आपण बघितलं तर एकीकडे अहमदनगर जिल्ह्यातलं सर्वाधिक मतदान या नाशिक पदवीधर मतदारसंघासाठी आहे. एक लाख सोळा हजार जे मतदार आहेत ते नगर जिल्ह्यातले आहेत आणि विखे पाटील असतील, थोरात, बाळासाहेब थोरात असेल किंवा काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, सगळेच जण सत्यजितसाठी काम करताना दिसत आहेत.
हम्म
शुभांगी पाटला पाटील आघाडीचे उमेदवार जरी असल्या तरी त्यांच्यासाठी मात्र इथे आघाडीने कोणतेही बूथ लावलेले दिसत नाही आणि काम करताना सुद्धा दिसत नाहीयेत.
बरं हरीश, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.
प्राजक्ता.
तर सत्यजित तांबेंच्या विजयाची खात्री असल्याचं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलंय आपण पाहूयात.
सुनील तांबे, सुधीर तांबे तीनदा निवडून गेले आहेत काँग्रेस पक्षाकडून, त्यामुळे त्यांचं रक्त अजून काँग्रेस असणार थोडीशी ना, त्यामुळं तर ते रक्त अजून ते काँग्रेसचं कमी व्हायला वेळ लागणार थोडासा अजून.
ठाकरे पक्षाचे प्रमुख uddhav thackeray आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा ठरणार आहे. केंद्रीय निवडणूक आयोग आज शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह नेमकं कुणाला द्यायचं यावर शेवटची सुनावणी घेणार आहे. यापूर्वी तीनदा सुनावणी पार पडली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगात आज अंतिम सुनावणी पार पडल्यानंतर आज किंवा याच आठवड्यात याबाबतचा निर्णय जाहीर होणार असल्याची माहिती समोर आली आहे. याआधी वीस जानेवारी रोजी झालेल्या सुनावणीमध्ये केंद्रीय निवडणूक आयोगानं ठाकरे आणि शिंदे या दोन्ही गटांना तेवीस जानेवारीपर्यंत लेखी उत्तर देण्याचे आदेश दिले होते. आणि महत्त्वाची बाब म्हणजे तेवीस जानेवारीला शिवसेना पक्षप्रमुख पदाचा uddhav thackeray यांचा कार्यकाळ संपुष्टात आलाय आणि सत्ता संघर्षाबाबत सर्वोच्च न्यायालयामध्ये देखील सुनावणी सुरू असून पुढील सुनावणी ही चौदा फेब्रुवारी रोजी होणार आहे.
कोर्टाचं तुम्ही म्हणालात, सिम्बॉलचं म्हणालात, लोकशाहीमध्ये काय आहे? लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं. आज बहुमताने आम्ही सरकार स्थापन केलंय, कायद्याचं सरकार स्थापन झालंय. लोकशाहीमध्ये मेजॉरिटी महत्वाची असते आणि आम्ही जो कारभार करतोय तो लोकहिताचा करतोय. त्यामुळे जे होईल आमची एवढीच अपेक्षा आहे, मेरिटप्रमाणे निर्णय व्हावा हीच आमची अपेक्षा आहे.
माझं हे स्पष्ट मत पहिल्या दिवसापासून आहे की शिवसेना हा पक्षाची स्थापना ही माननीय बाळासाहेब ठाकरेंनी केलेली आहे आणि त्यांचा उत्तराधिकारी त्यांनी स्वतःच ठरवला होता आणि ते चिन्ह बाळासाहेबांनी ठरवलं होतं. त्यांचा उत्तर उत्तराधिकारी कोण आहे हे त्यांनी ठरवलं होतं. त्याच्यामुळे वेगळं कुणाला तरी ते चिन्ह मिळणं हे फारसं योग्य होणार नाही. ज्यांनी पक्ष काढला, ज्यांनी त्यांचा उत्तराधिकारी ठेवला त्यालाच ते चिन्ह मिळालं पाहिजे.
तर केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये याआधी नेमका काय युक्तिवाद झाला होता आपण तो जाणून घेऊयात. शिंदेंचा पक्ष बंड पक्षाच्या घटनेविरोधात आहे, तर शिवसेना पक्षाच्या घटनेचं पालन केलं असं शिंदेंच्या पक्षानं म्हटलं होतं. आमच्या पक्षात कुठलीही फूट नाही आणि शिंदे यांच्या बंडानं शिवसेनेमध्ये फूट पाडली असा युक्तिवाद यावेळी करण्यात आला होता. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं म्हटलं होतं eknath shinde मुख्य नेते नाहीत, त्यावर मुख्य नेता पद कायदेशीरच आहे असा युक्तिवाद शिंदेंच्या पक्षाकडून करण्यात आला. प्रतिनिधी सभा ठाकरेंच्या बाजूने आहे, तर प्रतिनिधी सभा नव्हे तर लोकप्रतिनिधी महत्वाचे असा युक्तिवाद बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाकडून निवडणूक आयोगात करण्यात आला. एकतीस जानेवारीपासून सुरू होणाऱ्या संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री eknath shinde यांनी आज राज्यातील सर्व खासदारांची बैठक बोलावली आहे. संसद अधिवेशनात केंद्राकडे प्रलंबित राज्याशी संबंधित विविध प्रश्नांवर सर्वपक्षीय खासदारांनी आवाज उठवावा, तसंच केंद्राकडे प्रलंबित विषयांची आणि प्रश्नांची संसद सदस्यांना कल्पना देण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून अशा बैठकीचं आयोजन करण्याची प्रथा आहे. शिवसेनेतील फाटाफुटीनंतर राज्यातील खासदारांची ही पहिलीच बैठक होते. यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार सहभागी होणार का याबाबत देखील उत्सुकता आहे. आणि आता बातमी आहे ठाण्यामध्ये रंगलेल्या बॅनर वॉरची. ठाण्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आणि बाळासाहेबांची शिवसेना पक्षात बॅनर वॉर रंगल्याचं चित्र पाहायला मिळालंय आणि या बॅनरबाजीला निमित्त ठरलंय राष्ट्रवादीचे नगरसेवक शिवसेनेच्या वाटेवर असल्याची चर्चा. राष्ट्रवादीचे बावीस नाराज नगरसेवक लवकरच बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे आणि यानंतर राष्ट्रवादीकडून त्या नगरसेवकांना थांबवण्यासाठी स्वतःला विकू नका अशा आशयाचे बॅनर झळकवण्यात आले. यानंतर बाळासाहेबांच्या शिवसेनेकडून देखील राष्ट्रवादीच्या या बॅनरबाजीला प्रत्युत्तर देण्यात आले. त्यामुळे सध्या ठाण्यातलं राजकीय वातावरण चांगलंच तापल्याचं स्पष्ट झालंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. हिंदू जन आक्रोश मोर्चा काढणाऱ्या भाजपला संजय राऊत यांनी टोला लगावलाय. राऊत यांनी मोर्चा काढणाऱ्यांवर टीका केलेली आहे. अनेक हिंदुत्ववादी संघटना या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं सांगितलं गेलं, पण आघाडीवर भारतीय जनता पक्षाचेच लोक होते अशी टीका त्यांनी केली. हा मोर्चा कुणी आणि कुणाविरोधात काढला हे स्पष्टच झालं नाही. मला तर असं वाटतंय की भाजपच्या महाराष्ट्र युनिटनं मोदींविरोधात हा आक्रोश मोर्चा काढला की काय असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय.
आम्हाला खात्री आहे की न्याय आणि कायदा आणि देशाचं संविधान याचं पूर्ण पालन करून निवडणूक आयोग हा निकाल देईल. हा जो हिंदू आक्रोश मोर्चा काढला तो जर मोर्चा त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान जो महाराष्ट्रात झाला, जे हिंदवी स्वराज्य संस्थापक, हा हिंदू रक्षक शिवाजी महाराजांचा अपमान जो महाराष्ट्रात राज्यपालांनी केला, तेव्हा या मोर्चेकरांच्या तोंडामध्ये बूच का बसला होता हा एक प्रश्न आहे. हा शिवाजी महाराजांचा अपमान चालतो, तिथे हिंदू आक्रोश नाही यांचा. कालचा जो काय मोर्चा काढला असं म्हणतायत तो कोणी आणि कोणाविरुद्ध काढला स्पष्टच झालं नाही. मला तर असं वाटतंय की भारतीय जनता पक्ष महाराष्ट्र युनिट जे आहे त्यांचं, त्यांनी हा narendra modi विरुद्ध हा आक्रोश मोर्चा काढला की काय क्षणभर, असा लोकांचा गैरसमज आहे. कारण हिंदू जन आक्रोश मोर्चा जर निघाला असेल या महाराष्ट्रामध्ये तरी आव्हान मोदींना आणि शहांना आहे.
दरम्यान राधाकृष्ण विखे पाटील यांनी संजय राऊत यांच्यावर निशाणा साधलेला आहे. कालचा हिंदू जन आक्रोश मोर्चा सकल हिंदू समाजाचा होता. लव जिहाद आणि धर्मांतर विरोधात जागृती करण्यासाठी हा मोर्चा होता. मोर्चावरून टीका करणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा लव जिहाद आणि धर्मांतराला पाठिंबा आहे का, असा सवाल विखे पाटील यांनी उपस्थित केलाय.
सकळ हिंदू समाजाच्या वतीने तो मोर्चा निघाला होता आणि त्या सगळ्याच पक्षाचे लोक सहभागी झाले होते. पण मूळ हिंदुत्वाची फारकत घेतलेल्या शिव ठाकरे सेनेला या मोर्चासंबंधी बोलण्याचा अधिकारच नाही आहे. मोर्चा काहीच कोणत्या सरकारविरुद्धमध्ये नव्हता. जागृती करण्यासाठी हा जो लव जिहाद लव जिहादचा जो एकूण का प्रकार राज्यामध्ये सुरू आहे किंवा धर्मांतराचा विषय आहे, यामध्ये त्यात कडक कायदा झाला पाहिजे ही मागणी होती. त्यात वावगं काय होतं? मग शिवसेनेचा लव जिहादला पाठिंबा आहे का?
वरळीचे आमदार आदित्य ठाकरे यांना वरळी विधानसभेमध्ये मोठा धक्का बसलाय. वरळीचे माजी नगरसेवक संतोष खरात यांनी बाळासाहेबांची शिवसेना पक्षात प्रवेश केलाय. आमदार आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघातला पहिला नगरसेवक शिंदेंच्या पक्षात सामील झालेला आहे. संतोष खरात हे वरळीतील वॉर्ड क्रमांक एकशे पंच्याण्णव मधील नगरसेवक होते. समाधान सरवणकर आणि शीतल म्हात्रे यांच्या पाठोपाठ आता संतोष खरात देखील बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये सहभागी झालेत.
आणि आता एक मोठी बातमी, जावेद अख्तर यांना मुलुंड कोर्टाकडून समन्स बजावण्यात आलेला आहे. सहा फेब्रुवारीला त्यांना हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. त्यांनी संघाची तुलना तालिबानशी केली होती आणि या प्रकरणी दखल घेत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि याच संदर्भात आता जावेद अख्तर यांना मुलुंड कोर्टानं समन्स बजावलेला आहे आणि सहा फेब्रुवारीला त्यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. आणि आता एक मोठी बातमी समोर येते. पुन्हा एकदा सीएमच्या विमानात बिघाड झाला असल्याचं कळतंय. शासकीय विमान पुन्हा एकदा बिघडले. मुंबई विमानतळावरच बिघाड समोर आलेला आहे. उड्डाणापूर्वीच विमानातला बिघाड समोर आलेला आहे. बिघाडामुळे शिंदे आणि फडणवीस तात्कळलेले आहेत. या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. पुन्हा एकदा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विमानात बिघाड झाला असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी, मुंबई विमानतळावरच हा बिघाड समोर आला, त्यामुळे उड्डाणापूर्वीच विमानातला बिघाड समोर आलेला आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांचं हे शासकीय विमान आणि शासकीय विमान पुन्हा एकदा बिघडलं असल्याचं कळतंय. पुन्हा एकदा मुख्यमंत्री eknath shinde यांच्या विमानात बिघाड झाला असल्याचं समोर आलेलं आहे. औरंगाबादच्या सभेला जाताना विमान बिघडलेलं आहे. मुख्यमंत्री eknath shinde हे औरंगाबादच्या सभेसाठी निघाले असताना मुंबई विमानतळावरच हा बिघाड समोर आलेला आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सिद्धार्थ, मुख्यमंत्री eknath shinde हे औरंगाबादच्या सभेसाठी रवाना होत होते, मात्र त्याआधीच सीएमच्या विमानात बिघाड असल्याचं कळतंय. सिद्धार्थ, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय? तर काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज आमच्या प्रतिनिधींपर्यंत पोहोचत नाहीये, मात्र या क्षणाची अतिशय मोठी बातमी आपण पाहतोय. औरंगाबादच्या सभेला मुख्यमंत्री eknath shinde हे रवाना होत होते, मात्र त्याआधीच मुंबई विमानतळावर त्यांच्या विमानात बिघाड झाला असल्याचं समोर आलंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अमित मोडक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमित, मुख्यमंत्री eknath shinde हे औरंगाबादच्या सभेसाठी रवाना होत होते, मात्र त्यांच्या विमानात बिघाड झाला असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. काय सविस्तर अपडेट?
आताच थोड्या वेळापूर्वी जी माहिती मिळाली की मुख्यमंत्र्यांना घेऊन विमान टेक ऑफ करणार होतं, परंतु त्याआधीच काहीतरी बिघाड असल्याचं विमानात समोर आलं आणि त्यानंतर ते विमान थांबवण्यात आल्याची माहिती आपल्याला मिळते. नेमका बिघाड काय झाला, याचं स्वरूप काय आहे याबद्दल आपल्याकडे पूर्ण इन्फॉर्मेशन नाही आहे, परंतु हे नक्की आहे पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या शासकीय विमानात बिघाड झालेला आहे आणि त्यामुळे त्यांचं जे उड्डाण होतं ते थांबवण्यात आलेलं आहे आणि सध्या मुख्यमंत्री मुंबईतच आहेत.
बरं अमित, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या शहापूर तालुक्यातील अभयारण्यामध्ये सावरदेव ही एक जिल्हा परिषदेची शाळा. तीन विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी चार ते पाच किलोमीटर प्रवास करावा लागतो. दोन ते तीन किलोमीटर जंगलातून पायपीट करत तर उरलेला एका तास पाण्यातून प्रवास करावा लागतो, तोही कुठल्याही सुरक्षेची हमी नसलेल्या चार प्लास्टिक पाईप बांधून बनवलेल्या तराफ्यामधून. तानसा धरणातून जीवघेणा प्रवास करत शाळेत पोहोचून संध्याकाळी परत शाळेत यायला शाळेत घ्यायला येत असतात आणि या मुलांचे कुटुंबीय तलावातील मासेमारी उपजीविका करत असतात.
यांना येण्यासाठी साधारणतः साडेचार किलोमीटरचा प्रवास आहे. साडेचार किलोमीटरमध्ये ते दीड ते दोन किलोमीटर हा जंगलाचा रस्ता आहे आणि अर्धा ते पाऊण तासाचा रस्ता हा पाण्याचा रस्ता आहे. अगदी जीव धोक्यामध्ये घालून ही मुलं सकाळी तराफ्यावरनं येतात आणि संध्याकाळी सुद्धा जाते वेळेस सुद्धा तराफ्यावरनं जातात.
या विद्यार्थ्यांची खरं तर शिक्षणासाठी जीवघेणी धडपड सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तराफ्यावर बसून हे विद्यार्थी चक्क आपली शाळा गाठतायत. शिक्षणासाठी एक प्रकारे जीवघेणी त्यांची ही धडपड सुरू आहे. अर्ध्या तासांचा हा त्यांचा घरापासून शाळेपर्यंतचा प्रवास, मात्र तराफ्यावर बसून त्यांना ही शाळा गाठावी लागते आणि शिक्षण घ्यावं लागतंय. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुनील घरत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सुनील, शाळेत जावं लागतं या विद्यार्थ्यांना, मात्र तेही तराफ्यावर बसावं लागतंय. जीवघेणा एक प्रकारे हा प्रवास सुरू आहे. कोणी लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाहीये का?
सध्या सावरदेव येथे जे ते बोराला येथनं जे तीन विद्यार्थी येतात तराफ्यावर बसून, परंतु तेथील अशी परिस्थिती आहे का त्यांना कोणत्याही प्रकारे जाण्यासाठी रस्ता नाही. तानसा धरणाचं जे बॅकवॉटर आहे त्यामधूनच त्यांना तराफ्यावर बसून प्रवास करावा लागतो. मात्र येथे गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी जातात, फक्त त्यांची पाहणी करतात, मात्र त्यांच्यासाठी ज्या सुखसुविधा त्या मात्र कोणीही त्याकडे लक्ष देत नाही.
बरं सुनील, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर लोकप्रतिनिधी फक्त इथे येतात, पाहणी करतात, मात्र त्यांच्या समस्यांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप या विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी केलेला आहे. शिक्षणासाठी जीवघेणी ही धडपड त्यांची सुरू आहे. शाळेत जाण्यासाठी हा जीवघेणा प्रवास या विद्यार्थ्यांना करावा लागतोय. वळूयात पुढच्या बातमीकडे. गोर बंजारा लमाण नाईकडा समाजाच्या धर्मकुंभाचा आज समारोप आहे. गेल्या पाच दिवसांपासून या कुंभामध्ये अनेक धार्मिक कार्यक्रम झालेले आहेत. या धर्मकुंभासाठी देशभरातून समाजाचे बंधन एकत्रित आलेले आहेत आणि आज समारोपाच्या कार्यक्रमाला उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसंच योगगुरू बाबा रामदेव हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. समारोपाच्या कार्यक्रमाला मोठी गर्दी झाली आहे.
अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सिद्धार्थ, बंजारा समाज धर्मकुंभाचा आज समारोप होतोय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत, योगी आदित्यनाथ देखील उपस्थित असतील.
निश्चितपणे या ठिकाणी आता धर्मकुंभाच्या समारोपाला सुरुवात झालेली आपण बघतोय. धर्मपीठावर सगळे मान्यवर या ठिकाणी आहेत. शंकराचार्य या ठिकाणी येऊन विराजमान झालेले आहेत. अनेक गोर बंजारा लबान लायकडा जे समाजातील अनेक जे साधू संत आहेत किंवा गुरु आहेत ते सगळे या ठिकाणी आता स्थानापन्न झालेले आहेत. आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांची या ठिकाणी वाट बघितली जाते आणि सगळ्या गोष्टींची जी आहे या ठिकाणी तयारी झालेली आहे. आणि दुसरीकडे सुद्धा आपण मंच बघतोय की त्या मंचावर सुद्धा अनेक साधू संत आणि महनीय व्यक्ती या बाजूच्या स्टेजवर सुद्धा बसलेले आहेत आणि एकंदरीतच पूर्ण धर्मसभेला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे आणि थोड्या वेळात आदि योगी आदित्यनाथ पोहोचतील, बाबा रामदेव या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मात्र आता बघतोय आपण की खूप मोठ्या प्रमाणात लोक सुद्धा जी कुंभासाठी आलेले जे भक्त आहेत किंवा जे समाज बांधव आहेत तेही खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आलेले आपण बघू शकतो की तीन मंच आहेत, फार मोठमोठे मंच आहेत, तीन पेंडाल आहेत. त्या ठिकाणी तीन मंचावर वेगवेगळ्या धर्माचे वेगवेगळे धर्मगुरू बसलेले आहेत. तेवढ्याच मोठ्या प्रमाणात जे आहेत गोर बंजारा समाजातील सगळे भाविक या ठिकाणी आलेले आहेत. महिलांची सुद्धा खूप लक्षणीय गर्दी या ठिकाणी आहे. एकंदरीतच आपण बघू शकतो की ही धर्मसभा गेल्या पाच दिवसांपासून सुरू आहे. हा कुंभ पाच दिवसांपासून सुरू आहे. आज या कुंभाचा समारोप आणि समारोपासाठी खास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत, उपमुख्यमंत्री जे आहेत devendra fadnavis सुद्धा या ठिकाणी येणार आहेत. बाबा रामदेव यांचं आगमन झालेलं आहे, अनेक धर्मगुरू या ठिकाणी आलेले आहेत आणि थोड्या वेळात हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या ठिकाणी आले की त्यांचं समाजाला प्रबोधन सुद्धा ते करतील आणि त्यानंतर या धर्मसभा आणि या महाकुंभाची जी आहे सांगता होईल.
बरं सिद्धार्थ, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण आढाव्यासाठी. आणि आता एक मोठी बातमी, नितीन गडकरी यांना धमकी देण्यापूर्वी आरोपी जयेशनं सहा लोकांशी संपर्क केल्याची माहिती समोर येत आहे. जयेशच्या सीडीआर वरून पोलिसांनी ही माहिती काढली आहे. या प्रकरणात सहा जणांचे जबाब नागपूर पोलिसांनी नोंदवलेले आहेत आणि जबाब नोंदवल्यानंतर या प्रकरणाशी संबंधित पुरावे पोलीस गोळा करताय. जयेशला जयेशला फाशीची शिक्षा सुनावली असल्यानं त्याला नागपुरात आणून चौकशी करणं कठीण आहे. तर कर्नाटकातून नागपूर पोलिसांचं पथक सध्या परतलेलं आहे.
अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उदय.
प्राजक्ता, खरं तर बेळगाव येथील गुन्हेगार जयेश यांनी नितीन गडकरी यांच्या खामला येथील कार्यालयात चौदा जानेवारीला फोन करून जे आहे ते जीवे मारण्याची धमकी दिली होती आणि यानंतर नागपूर पोलिसांचं एक पथक जे आहे ते या सगळ्या प्रकरणाचा तपास करण्यासाठी जे आहे ते कर्नाटकात गेलं होतं आणि कर्नाटकात या सगळ्या प्रकरणाचा तपास करत असताना नागपूर पोलिसांनी जयेशचा सीडीआर मिळवला होता आणि या सीडीआर मधून नितीन गडकरी यांना धमकी देण्यापूर्वी जयेशने या सगळ्या प्रकरणाशी संबंधित सहा लोकांशी संपर्क केल्याची माहिती जी आहे ती समोर आली होती आणि त्या सहा लोकांचा जबाब जो आहे तो नागपूर पोलिसांनी नोंदविला होता. हा सगळा जबाब जो आहे तो सीडीआर अनुसार आणि न्यायालयाच्या परवानगीनं नोंदविला होता. मात्र जयेशला जी आहे ती फाशीची शिक्षा झालेली आहे, त्यामुळे त्याला तपास पुढील तपासासाठी नागपुरात आणणं जे आहे ते कठीण असल्याचं जे आहे ते मानलं जातं. मात्र आता या सगळ्या प्रकरणात अधिक पुरावे जे आहेत ते नागपूर पोलीस जमा करतायत, जेणेकरून हे सगळे सबळ पुरावे न्यायालयापुढे मांडून जे आहेत ते जयेशला पुढील सुनावणीसाठी किंवा त्याच्या पुढील कारवाईसाठी नागपुरात आणणं शक्य होईल.
हम्म
आता या दृष्टीने जे आहे ते नागपूर पोलीस सगळा पुरावे गोळा करताय. मात्र ज्या पद्धतीनं नागपूर पोलिसांचं एक पथक बेळगावला गेलं होतं तपासासाठी, ते पथक आता नागपूरला आलेलं आहे आणि इथून पुढे जे आहे ते तांत्रिक दृष्टीने या सगळ्या प्रकरणाचे पुरावे गोळा केल्यानंतर पुढील तपासासाठी जयेशला नागपुरात आणण्याची शक्यता आहे.
बर उदय, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. आणि आता एक मोठी बातमी, भाजपच्या दिवंगत नेत्या मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या कसबा पेठ विधानसभा मतदारसंघात सव्वीस फेब्रुवारी रोजी पोटनिवडणूक होणार आहे. या पोटनिवडणुकीत महाविकास आघाडीतील तिन्ही पक्ष लढण्यावर ठाम आहेत. त्यामुळे पुण्यामध्ये महाविकास आघाडीत संघर्ष निर्माण होण्याची चिन्ह आहेत. नुकतीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची एक बैठक पुण्यामध्ये पार पडली आणि या बैठकीत कसबा पोटनिवडणूक शिवसेनेनं लढावी असा एकमुखी सूर उमटला होता. तर शिवसेनेच्या संपर्क प्रमुखाच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली आणि या बैठकीत कसबा पेठ विधानसभा पोटनिवडणूक शिवसेनेनं लढवावी आणि उमेदवारी शहराध्यक्ष संजय मोरे यांना द्यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी संपर्क प्रमुखांकडे केली आहे. हा निरोप घेऊन संपर्क प्रमुख uddhav thackeray यांच्या भेटीला गेले असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत.
प्राजक्ता, या कसबाच्या जागेवरून मवियामधला रस्सीखेच पुन्हा एकदा समोर आलेली आहे.
हम्म
म्हणजे यापूर्वी मवियात तिकीट मागायचं म्हणजे काँग्रेसने दावा केलेला आहे, त्यानंतर आता शिवसेनेने केला आणि शिवसेनेचाही आणखीन दोघा तिघांनी दावा केलेला आहे. राष्ट्रवादीच्या ऑलरेडी दावा करून झालाय. म्हणजे मवियामधला जो घोळ आहे कसबाच्या तिकिटावरचा तो अजूनही संपायला तयार नाही आणि आणखीन पुन्हा आज आणखीन एक बैठक आहे.
हम्म
म्हणजे भाजप राहिलं बाजूला, ज्यांचं मूळ मतदारसंघ आहे, ज्यांचं प्राबल्य आहे मतदारसंघात, त्यांचं तिकीट फायनल होणे बाकी आहे. बहुतेक टिळकांच्याच घरात दिलं जाईल, तर ते त्यासाठी बिनविरोध होण्यासाठी पहिला निकष तो टाकलेला आहे.
हम्म
पण मवियातला जो गोळ आहे कसबाच्या जागेवरूनचा अद्याप मिटायला तयार नाही. त्यात आणखीन इच्छुकांची संख्या वाढत जाते. आणखीन एक भर पडले म्हणजे शिवसेनेचे शहर प्रमुख संजय मोरे यांनी स्वतः दावेदारी केली आणि याच्यापूर्वी माजी नगरसेवक विशाल धनवडे यांनी दावेदारी केली. म्हणजे शिवसेनेतनं दोन, काँग्रेसमधनं दोन आणि आणखी राष्ट्रवादीतनं एक, असे पाच सहा मविआचे उमेदवार झाले. द्यायची कोणाला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
खरंय चंद्रकांत, धन्यवाद या माहितीसाठी. आणि यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक, पाहत रहा news eighteen Lokmat.